पूजाताई गाडे.
नमस्कार सर.
नमस्कार.
अ, म्हणजे शॉक आहे.
स्टेप बाय स्टेप सांगा प्लीज फक्त.
शॉक आहे. पहिली तर गोष्ट साठी असे हात खाली, पाय असे दोन्ही खाली, रेससाठी बसतो ना, तशी मी खाली अलगद गेले आणि माझ्या पायात ना स्टॉकिंग्स होते, म्हणजे सॉक्स होते असे ब्लॅक, त्याच्यावरती व्हाईट डॉट्स होते आणि मी स्कर्ट घातला होता. आणि मी त्या ज- म्हणजे मला असं दिसलं की मी गोव्यामध्ये आहे आणि म- मी कधी गोवा बघितला नाहीये.
हम्म.
मी स्कर्ट घातलाय पर्पल कलरचा, व्हाईट कलरचा शर्ट आहे, मी सिम्पल आहे.
हम्म, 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 हम्म.
आणि नाईन्टीन म्हणजे नाईन्टीन झिरो वन ह्या सालीला मी पार्वो ह्या गावामध्ये आहे आणि पार्वो स्टिविया काहीतरी नाव होतं, स्टिवा नाव होतं, तिकडे आहे.
हम्म. Very good. हम्म,
अ, ख्रिश्चन धर्मात होते मी तेव्हा, नास्तिक आहे त्याच्यामध्ये.
हम्म. Very good.
आणि आताही मी कन्फ्युज आहे, आताही मी देव मानत नाही.
Very good.
ही खूप मोठी गोष्ट.
हा, व्हेरी गुड. खूप छान. Pattern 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 very good. छान.
हा, सेम सेम दिसलं मला.
हा.
अ, तर मग मी ती- तिथं असं दिसलं, माझा मामा दिसला मला, तो माझ्या वडिलांच्या रूपात, त्याचे डोळे दिसले.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि माझे जे वडील आहेत ओरिजिनली, ते माझी आई किंवा आजीच्या रूपात अशी म्हातारी दिसली.
हम्म. हम्म, हम्म,
पूर्ण आमचे जे कपडे होते फॅमिलीमध्ये ते चेक्सचे होते, मोठे मोठे चेक्सचे. आणि मला खूपशा कॅप्स दिसल्या, अशा वेगळ्याच कॅप्स.
हम्म. हम्म, हम्म. ख्रिश्चन याच्यामध्ये ख्रि- ख्रिश्चन धर्मामध्ये होतात ना तुम्ही त्या त्याच्यामुळे.
हो. हो, कॅप्स दिसल्या.
हम्म,
अ, मी दारात एंट्री केली, कौलारू घर दिसलं मला मेन तर.
हम्म, हम्म,
घरामध्ये खूप कमी सामान होतं. जशी एंट्री केली तसं लाकडाचा टेबल दिसला.
हम्म, हम्म, हम्म.
घरामध्ये अ, ह्याचं शैक्ष- शैक्षणिक वातावरण खूप होतं आणि बेड वगैरे असे होते.
ओके.
मेन म्हणजे असं की अ, माझे पप्पांचे डोळे मला आईच्या रूपात दिसले. माझ्या पप्पांचं आणि माझं तेव्हाही पटत नाही, म्हणजे तेव्हाही नीट नाही पटत होतं, आताही नाही पटत.
हा, पटत पॅटर्न आहे ते. ठीक आहे ना.
हां, असं दिसलं. पण एक महत्वाची गोष्ट की मी अ, तेव्हाही मानत नव्हते देवाला आणि आताही मी मानत नाही. मी कन्फ्युज्ड आहे. ती गोष्ट मला खूप अ, अशी शॉकच बसला हो मला.
ठीक आहे, हरकत
मी गोवा बघितला नाही, मी ते दारं बघितले नाही, मी ते थोडं बाहेर झाडं होती, मी तेही बघितलं नाही.
बसणारच आहे. हा,
मी बघितलं कसं तेच कळलं नाही मला अजून.
असं असतं ते. अनुभव आहेत हे. काय काय तुमची इमॅजिनेशन नाहीये, हे प्रत्यक्ष आलेले अनुभव आहेत तुम्हाला.
हो.
मी एवढ्या वर्षापासून हे प्रॅक्टिस करतोय, past life करतोय. नाही, आता ठीक आहे, तुम्हाला अनुभव आला तर प्रत्यक्ष त्या गोष्टीचा.
हो आणि मेन म्हणजे अ, माझा मृत्यू चाळीस ते पंचेचाळीसच्या वयात झाला.
छान.
मला माझा मुलगा अथवा नातू दिसल्यासारखं झालं की तो खूप रडतोय, अकरा बारा वर्षाचा.
ओके.
सहज मृत्यू झालाय माझा, आजारपण असल्यासारखं बेडवर दिसले मी.
ओके. ओके. ओके.
आणि मेन म्हणजे मला असं दिसलं की मी तेव्हा सिस्टर होते.
ओके. छान.
सिस्टर म्हणजे इंजेक्शन वगैरे सेवा करण्यासाठी.
ओके.
आणि मला खूप त्या अ, म्हणजे ओरिजिनॅलिटी मला आवड आहे तशी, की कुणाला काय झालं वगैरे ना, तर ते सेवा करण्याची मला अजूनही आवड आहे, आता पण आहे.
हा, एक्झॅक्टली एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
हो.
जे आपल्याला आवड आवड असते ना, तेच आपल्याला वर्तमान आयुष्यामध्ये देखील आवडत असतं. जसं माझं हिलिंग परफेक्ट, माझं हिलिंग.
खूप. आणि आताही मी सिम्पल आहे, मला सिम्पल आयुष्य खूप आवडतं.
Perfect perfect.
हे मध्ये अ, भरपूर मॅच झालाय सर माझा, नव्वद टक्क्यापेक्षा जास्त मॅच झालाय.
हा हा हा, ठीक
आज आन्सर भेटले, बरेचसे आन्सर भेटले.
ठीक आहे. दुःखदायक. ठीक आहे, ठीक आहे. दुःखदायक घटना सांगा, आनंददायक घटना सांगा आणि बस.
अ, माझे हस्बंड एक्सपायर झाले, मला पूर्ण काळे कपडे दिसले. आणि मेन म्हणजे मी ज्या गार्डन मध्ये रोज बघितलं ना, तेच रोजच इथं बघितले हातात सगळ्यांच्या.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, हरकत
आणि अ, सुखदायक म्हणजे बर्थडे होता घरात, खूप जण जमली होती आणि पार्टी वगैरे अशी चालू होती.
नाही. ओके.
अ, वेगळंच वाटलं.
मृत्यूनंतर. ओके, मृत्यूनंतर.